श्री स्वामी समर्थ. बाळा, आता येणारी हुताशनी पौर्णिमा ही तुझ्यासाठी काय घेऊन येत आहे, तुझ्या जीवनात कोणते नवीन बदल घडणार आहेत हे आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश आम्ही तुझ्यासाठीच पाठवलेला आहे, त्यामुळे तो पूर्ण ऐक. बाळा, या येणाऱ्या हुताशनी पौर्णिमेपासून तुझ्या जीवनात खूप सारे बदल तुला पाहायला मिळतील. तुला ते बदल जाणवतील. तू खूप आध्यात्मिक आहेस, त्यामुळे ही पौर्णिमा तुला खूप फलदायी ठरणार आहे. आजपर्यंत तुझ्या जीवनात जे पण लोक आले त्यातील खूप जणांनी तुला फसवलेले आहे, तुला त्रासच दिलेला आहे. पण आता पुढे तुझ्या जीवनात अशा काही व्यक्ती येत आहेत ज्यांच्यामुळे तुझ्या आयुष्याला खूप चांगले वळण मिळणार आहे. तुला तुझ्या प्रत्येक गोष्टीत तुझी ते साथ देणार आहेत, तुला मदत करणार आहेत. तुला तुझ्या आयुष्याचे ध्येय सापडणार आहे. आजपर्यंत जे लोक तुझ्या जीवनात होते त्यांच्यामुळे तुझ्या जीवनाचे, या मनुष्य जन्माचे खूप सारे दिवस हे वायाच गेलेले आहेत. पण आता पुढे जे लोक तुझ्या आयुष्यात येणार आहेत त्यांच्यामुळे तुझा प्रत्येक दिवस हा खूप मौल्यवान, खूप आनंददायी बनणार आहे. बाळा, या होळीमध्ये तुझ्या आयुष्यातील सर्व नकारात्मक शक्ती ज्या आहेत त्या जळून राख होणार आहेत. आजपर्यंत जो अंधार तुझ्या मनावर, तुझ्या आयुष्यावर पसरलेला होता त्या अंधाराला ही होळी जळून राख करणार आहे, त्या अंधाराला दूर करणार आहे. तो नकारात्मकतेचा अंधार तुझ्या जीवनातून गेल्यावर खूप सारा सकारात्मक प्रकाश, उजेड तुझ्या व्यक्तिमत्वावर, तुझ्या आयुष्यावर पडणार आहे. त्यामुळे तुझे जीवन हे खूप प्रकाशमय उजळून निघणार आहे. त्यामुळे तुझे जीवन हे खूप प्रकाशमय होणार आहे, खूप उजळून निघणार आहे. बाळा, या हुताशनी पौर्णिमेपासून तुझ्या आयुष्यात खूप सारे चांगले बदल घडणार आहेत, त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. सगळे आता चांगलेच होणार आहे.
बाळा, तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू घाबरू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू विचार देखील केलेले नसशील एवढे चांगले बदल तुझ्या जीवनात या हुताशनी पौर्णिमेनंतर घडणार आहेत. बाळा, तू स्वतःला खूप कमजोर समजतोस, खूप स्वतःला कमी लेखतोस. तुला तुझ्या स्वतःबद्दल अजिबातच विश्वास नाही. कोणतेही काम करताना एक प्रकारची भीती, अपयशाची भीती नेहमी तुझ्या मनामध्ये येत असते. त्या भीतीमुळेच तुला ते काम येत असूनही त्या कामात तुझ्याकडून चूक ही घडते. त्यामुळे तुझी खात्री पडते की तू कोणतेच काम करण्याच्या लायकच नाहीस, तुझा काहीच उपयोग नाही, तू बेकार आहेस, असेच नकारात्मक विचार तुझ्या मनात नेहमी येत असतात आणि त्यामुळेच तू खूप दुःखी होत असतोस. बाळा, तुझे हेच नकारात्मक विचार या होळीमध्ये जळून राख होणार आहेत. बाळा, आजपर्यंत तुझ्या कमजोरीचा फायदा खूप जणांनी उठवला, पण आता तुझ्यात खूप आत्मविश्वास वाढणार आहे. तुझ्यातील नकारात्मकता जाऊन सकारात्मक शक्तींचा तुझ्यावर प्रभाव पडणार आहे. तू कोणतेही काम खूप आत्मविश्वासाने करू लागशील आणि तुला तुझ्या प्रत्येक कामात यश मिळत राहील. बाळा, तुझ्या भोळेपणाचा ज्यांनी ज्यांनी फायदा उठवला ते लोक तुझ्या चेहऱ्याच्या चमकत असलेल्या तेजाला पाहून आश्चर्यचकित होणार आहेत आणि त्याचबरोबर ते तुला घाबरणार देखील आहेत. बाळा, तुझ्या जीवनाच्या नवीन पर्वाला आता सुरुवात होत आहे. खूप सारे यश, आनंद, समाधान तुझ्याकडे चालून येत आहे. बाळा, तुझ्या ज्या काही आर्थिक समस्या होत्या त्या आता सुटणार आहेत. आर्थिक स्रोत कायमस्वरूपी तुझ्याकडे वाहणार आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होणार आहेत. बाळा, तुला तुझ्या जीवनात आता न्याय मिळणार आहे. खूप सारे चांगले लोक तुझ्या जीवनात येणार आहेत. त्यांच्यामुळे तुझ्या प्रगतीत खूप वाढ होणार आहे. त्यामुळे बाळा, आता कोणतीच काळजी करू नकोस. आजपर्यंत तू जो एवढा संयम ठेवलेला आहेस, तुझ्या त्या संयमाचे फळ तुला आता मिळणार आहे.
त्यामुळे आता कोणतीच काळजी करू नकोस, चिंता करू नकोस. सगळे आता तुझ्या आयुष्यात सगळे बरोबरच आणि चांगलेच घडणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि तू भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला जर का आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.